आजचं आता हे रोटेशन आहे, दोन दिवसामध्ये माणिकडोहचं संपणार आहे, त्यानंतर पुन्हा कधी रोटेशन आहे असणार आहे?
नाही, आता रोटेशन आपलं संपलं. आता रोटेशन फक्त डिंबा हे कंटिन्यू चालू राहणार आहे. आणि त्यांना जर सपोर्टेड पाणी लागलं, जशी दरवर्षी आपण पिंपळगाव जोगाला ते लोक स्पेशल परवानगी घेतात आणि मग मृत साठाला हात लावतात कुठल्या पिंपळगाव जोग्याचा, तो ऐन वेळेचा विषय, तो काय आजच्या रोटेशनमधला विषय नाही. पण दोन उन्हाळी आपली आवर्तन जी होती ती संपलेली आहे. आणि तिसरं ऐन वेळेचं म्हणजे दुष्काळ सदृश्य परिस्थिती आणि जनावरांना आणि पिण्याचं पाणी शेती सोडून ते जे आवर्तन असतं ते अतिशय एमर्जन्सी आवर्तन आपण त्याला म्हणतो. तर त्याच्यासाठी एक शिष्टमंडळ बसतं याच्यावर स्पेशली. आणि तिसऱ्या आवर्तनाचा विचार एप्रिल आणि मेमध्ये ऐन वेळेला ते करतात. त्याच्यामध्ये आपल्याकडे ह्या कुठल्याही धरणामध्ये पाणी आपण देत नाही, हे सगळे पाणी आपल्या स्टॉकला असतात. आपलं पाणी फक्त वापरलं तर पिंपळगाव जोगा, कारण पिंपळगाव जोगा असं धरण बांधलं गेलं आहे की ज्याचा लाईव्ह स्टॉक कमी आहे आणि मृतसाठा मोठा आहे. मग ते ठेवून पाणी बाष्पीभवन होऊन द्यायचं का? तर याच्यावर सुद्धा खल होतो. खल होतो म्हणजे चर्चा होते मोठी क्रांतिकारी, आणि त्याच्यातला मग काही उपयुक्त म्हणजे मृतसाठ्यातला काही भाग वापरला जातो लोकांची गरज पाहता, आणि काही पाणी ठेवलं जातं की शंभर टक्के धरण खाली होऊ नये म्हणून. पण ईश्वर कृपेने पिंपळगाव जोगा दरवर्षी आपलं शंभर टक्के भरतोच आहे आणि आपल्या सगळ्यांची तहान भागतेच आहे. निसर्गाची साथ आत्तापर्यंत मिळालीच आहे. त्यामुळे आपली आवर्तनं तशी कागदावरची दोन्ही सक्सेस झालेली आहे आणि आपल्याकडे सुद्धा आपलं पाणी योग्य आहे. आपल्याला तिसरा आवर्तन हा इमर्जन्सीचा विषय आहे. आताचे पाणी हे दोन्ही आवर्तनं शेतीसहित दिलेली आहे पिण्याच्या पाण्याला. पण पुढचं जे आवर्तन आहे त्याला आपण म्हणतो की हे इमर्जन्सी पाणी फक्त पिण्याच्या पाण्यासाठी त्याचा उपयोग सर्वजण करतात. आपल्याला कल्पना की ऐन टायमाला एप्रिल मेमध्ये निगोची यात्रा असते, तिथं प्यायला पाणी नसतं, ते पाणी ती इमर्जन्सी पाणी पिण्याची, तिथं पिण्याचे सगळे जे स्रोत असतात ते ह्या पाण्यावर अवलंबून असतात. तर तो ऐन वेळेचा विषय आहे. तिसरं रोटेशन एप्रिल मेचा आणि ते दरवेळी ते त्यांना ते डिमांड फुल असतातच आणि त्यासाठी मग गव्हर्नमेंट ऐन वेळेची फार तातडीची बैठक बोलवली जाते. त्याच्यामध्ये मध्ये दिवस ठरवले जातात आणि मग डिंब्याचा किती लाईव्ह स्टॉक आपल्याकडे येईल आणि पिंपळगाव जोगाला आपल्याला किती हात लावायचे ते त्या बैठकीमध्ये चर्चा झाल्यानंतर मी आपल्यासमोर पुन्हा एकदा ते मांडेल.
उद्याचं रोटेशन संपल्यानंतर माणिकडोहमध्ये नक्की किती पाणीसाठा शिल्लक राहणार आहे,
आपल्याला जुलै एंडपर्यंत पाणी शंभर टक्के राहील एवढा पाणीसाठा आहे.
किती टक्केवारी राहील?
तो जी टक्केवारी आहे ती टक्केवारी निश्चितपणे पुरेशी आहे एवढं मला आपल्या सर्वांना सांगायचं.
जलजीवनची कामे अतिशय निकृष्ट दर्जाची झालेली आहेत आणि काही बंद पण पडलेली आहेत. तर ते चालू होतील किंवा काही स्थानिक लेवलला असं सांगितले जात आहे की ते केंद्र शासनाची योजना आहे, त्यामुळे पूर्णतः माहिती कोणालाच भेटत नाही, सरपंच असो किंवा बी डी ओ.
नाही, माझ्याकडे काय ना, मी पूर्ण माहिती द्यायला बसलो, मी आमदार झालो आता बाबा.
मी देतो ना पूर्ण माहिती आपल्याला. जलजीवनमध्ये आपण म्हणताय तसं खूप ड्रॉबॅक्स होते. जलजीवनमध्ये काही काही पोटरांचे इंटरेस्ट लपलेले होते, त्यांना फक्त त्या कामाच्या संदर्भात फक्त त्यांच्यापुरता इंटरेस्ट महत्त्वाचा होता, त्यांना कामाचं त्या पाण्याचं. तसं पाहिलं गेलं तर हे पुण्याचं काम आहे. शंभर टक्के एफिशियन्सीने काम करणं, निस्वार्थीपणे काम करणं ही जबाबदारी त्यावेळेच्या त्या त्या भागातल्या त्या त्या माणसांची महाराष्ट्रामध्ये ठरवून दिली गेली होती. केंद्राची याच्यामध्ये पासष्ट टक्के वाटा, पस्तीस टक्के राज्य शासनाचा वाटा, आणि हे क्लब करून हर घर में जल, हर घर में नल और हर घर में जल, हा अतिशय पवित्र विचार देशाच्या पंतप्रधानांनी एवढ्या मोठ्या प्रमाणाचा भारतभर त्यांनी ह्या सगळ्या गोष्टीचा विचार केला, ही आपल्यासाठी फार मोठी जमेची बाजू आहे. आणि म्हणून मी त्याची जेवढा रिसायकल केली, आता सगळं मागितलं, एका एका कॉन्ट्रॅक्टरनी वीस वीस कामं भरली, वीस वीस कामं घेतली. मला सांगा, एवढा मोठा लोड घ्यायचं काही कारणच नव्हतं ना. परंतु त्या होऊन गेलेल्या गोष्टी आहेत, पण त्याच्यावर आता कामं करतोय. मी तुम्हाला सांगतो, मुथाळणे, डिंगोरचं घोडेमाळ, हे आमचं आलमे, ही जी गावं आहेत ना, ही गावं अनेक वर्ष टँकर मागत होती, ती आता टँकर मुक्त यावर्षी झालेली आहे. आणि बरेचसे स्रोत जे आहेत ज्यांच्या माझ्या वारंवार बैठका आता चालू आहेत. आताही सुद्धा ही मिटिंग संपलं तर माझ्यासमोर जलजीवनची लोकं बसत आहेत. मी ऑफ the record बैठक करतो, मी त्यांचं काही कुठं बडे बडेजावपणा करत नाही. आणि माझं काम आहे की आलेल्या पैशाला योग्य वाट निर्माण करून त्याचे सगळे पैसे जनतेच्या दरवाजापर्यंत त्यांना त्यांचे स्रोत निर्माण करायला. पाणी म्हणजे अमृत आहे, तो अमृताचा जो सगळा त्यांचा अधिकार आहे तो त्यांच्या घरापर्यंत जावा म्हणून आता जलजीवनची कामं आणि त्यांच्या बाबतीतला आता जो काही समजा दुसरा टप्पा जो आता मी तो सगळा चेक करून त्यांचे पैसे सोडायचे सुद्धा ऑर्डर करतो आहे या मार्चच्या अखेर. आणि कामं काही ठीक आहे, तीस टक्के लोक अजून स्लो गतीने आहेत, पण बऱ्यापैकी साठ टक्के लोक आता याच्यामध्ये लीड करायला लागलेले आहेत की आपल्याला काम आटपल्याशिवाय आपल्याला पैसा बाहेर मिळणार नाही, नाही तर आपले सगळे पैसे ब्लॉक होऊन जातील. त्यामुळे जे झालंय ते झालंय, परंतु याला पूर्णत्वाला नेण्यासाठी माझ्या हातात जी काही परमेश्वराने ताकद दिलेली आहे, जी माझी माझी जी पॉवर आहे माझ्याकडे, त्याची सगळी शक्ती, सगळी ताकद मी जलजीवनची मी लोकांना पाणी देण्याच्या कारणे उपयोगी पडेल. आणि शंभर टक्के ही स्कीम पूर्ण करण्याच्या दृष्टीने काही लोकांनी वरवर वरवर पाईप गाडले, त्यांना बोलून मी सांगितले खाली गाडा, जे तुम्हाला डायरेक्शन दिलंय त्या डायरेक्शनमध्ये गाडा.
काही ठिकाणी बोगस विहिरी मारल्यात की ज्याला पाण्याचा स्रोतच नाही आहे, त्यांनी अंदाजच घेत नाही. भूजलवाले आले तर मग भूजलवाले आले तर मग सरपंचांना बोलवा ना, नाही बोलवलं त्यावेळेला अधिकारी आणि भूजल. हा ठीक आहे, आता ह्या होऊन गेलेल्या गोष्टी आहेत. आता मला त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही उपाययोजना चालू केलेल्या आहेत आणि लवकरात लवकर आम्ही सगळ्या स्कीम या जलजीवनच्या बाबतीमध्ये आणि याच्यावर आम्ही तिथे पण फाईट केलेली आहे विधानसभेमध्ये आणि अजूनही करणार आहोत. आम्हाला शंभर टक्के याच्यामध्ये पारदर्शकता आणायची आहे आणि न्याय हक्काने सर्वसामान्यांसाठी जो विचार संपूर्ण भारताच्या प्रमुखांनी केला आहे की प्रत्येक गरिबाच्या आणि डोक्यावरचा हंडा उतरण्यासाठी प्रत्येकाच्या घरामध्ये प्यायचं पाणी जायला पाहिजे, त्यासाठी आम्ही आग्रही आहे. आज आठ ते दहा गावाचे टँकर पहिल्यांदा आयुष्यामध्ये पंच्याहत्तर वर्षाचे बंद झाले आणि हे सगळं श्रेय मोदी साहेबांना आहे, आम्हाला नाही आहे. आमचा कुठल्या मध्यस्थी माणूस आता सगळं मोठ्या प्रमाणे सांगत असेल ना जलजीवनच्यामुळं आमच्यामुळं पाणी गेलं, म्हणून आमचं म्हणणं आहे की लोकप्रतिनिधी हा जलजीवनमधला अडथळा आहे.
राज्य सरकारचं पन्नास टक्के गुंतवणूक आहे ना.
पस्तीस टक्के आमचा अडथळा आहे. आमचं असं म्हणणं आहे की याच्यामध्ये कोणीही केवळ ह्या कामाच्या क्वालिटीसाठी धडपडावं, इतर कुठल्या गोष्टीसाठी धडपडू नये असं माझं ठाम मत आहे.